कारण तेव्हा खूप ऍक्टर्स असे पण होते जे बँकांमध्ये कामं करायचे आणि मग ती नाटकांमध्ये पण असायचे. <laughs> सो आई मला सांगायची, तू बँकमध्ये लाग कुठल्या. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर chal bhava citit हा नवा कोरा शो आपल्या भेटीला आलेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता आणि या शोचा सूत्रसंचालक Shreyas Talpade. हाय, कसे आहात?
हाय हाय हाय, बस ठीक, तू कशी आहेस?
मस्त आणि खूप छान वाटतंय, कारण का रेशीम घाटच्या नंतर आपण आज भेटतोय, त्याच्यामुळे मध्ये खूप काळ गेलेला आहे आणि एक मस्त कमाल शो आणि खूप छान कॉन्सेप्ट घेऊन आमच्या भेटीला आलेला तुम्ही. सो त्यासाठी आधी खूप खूप अभिनंदन, कारण का घरी पुन्हा आलेला आहात झी मराठीवर आणि मला वाटतं 11 वर्षानंतर होस्ट म्हणून एक कमबॅक केलेला आहे. सो हा विचार कसा काय आला की हे आता केलं पाहिजे? म्हणजे प्रत्येक वेळेस आपण अभिनय करतो किंवा काही वेगळ्या गोष्टी सिरीज असतात आणि आता इथे एक होस्ट म्हणून पुन्हा एकदा यावं, हा विचार कधी आला?
सी, असा म्हणजे खरं सांगायचं तर असा काही विचार केला नव्हता, पण जेव्हा या शोसाठी विचारणा झाली तेव्हा ती कॉन्सेप्ट ऐकून मला कुठेतरी खूप मजा वाटली आणि मला असं वाटलं की असे शोज ना रोज रोज नाही बनत. सो झी ज्या पद्धतीचं धाडस करतंय, 12 गावातली मुलं आणि ती पण अशी दुर्गम भागातनं वेगवेगळ्या प्रोफेशनची वेगवेगळी कामं करणारी ती मुलं आणि 12 सिटी सुंदरी एकत्र येऊन काहीतरी एक टास्क करणार आणि सिटीमध्ये सर्व्हाइव्ह व्हायला जे काही करावं लागतं ते करणार आणि त्यातनं जो अर्थात उत्तम असणार तो जिंकणार. सो ती कॉन्सेप्ट ऐकून मला खूप काय म्हणतात त्याला, मजा वाटली आणि मला असं वाटलं की इवन दो ही कमिटमेंट सलग 60-70 दिवसांची आहे, तरी मला असं वाटलं की we should be a part of it because like I said की असे शोज रोज रोज नाही होत. आणि मग जेव्हा करायला लागलो ना तेव्हा असं लक्षात आलं की ह्या शोचा सोलच वेगळा आहे, कारण जी मुलं आहेत ती ते नॉर्मल कंटेस्टंट नाही आहेत, की शहरातली अशी काही 12 मुलं असतात ज्यांना साधारण सगळं माहिती असतं, सोशल मीडियाचं माहिती आहे, वावरणं कसं माहिती आहे, तशी नाही आहेत. यांची प्रत्येकाची एक वेगळी गोष्ट आहे, एक वेगळी कहाणी आहे, वेगळी स्वप्न आहेत आणि ती जेन्युइनली ती स्वप्न पूर्ण करायला किंवा त्यांचं म्हणणं मांडायला इथे आलेत, आणि इथे येऊन ते या आधी मुलींना बघून तो खूप लाजले, खूप घाबरले, कोणी बोलायलाच तयार नाही. असं करून मग हळूहळू ते इंटरॅक्ट करू लागले आणि आता टास्क करतायत आणि खूप मस्त टास्क करतायत सगळेजण. So I think I am very fortunate की I am getting to do a show like this, जो मला वाटतं महाराष्ट्रातला आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा रियालिटी शो आहे.
आणि या शोच्या निमित्ताने जसं तुम्ही स्पर्धक आणि प्रेक्षक याच्यामधला एक दुवा आहात, त्यांना तुम्ही सांभाळून घेताय, त्यांना तुम्ही इथे किती छान फ्री वाटेल ह्याच्यासाठी प्रयत्न करताय. आणि chal bhava citit हे शोचं नावच आहे, तर मला आवडेल विचारायला की ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा ह्या शहरात आलात, मुंबई शहरामध्ये, ज्यावेळेस सुरुवातीचे दिवस होते, एक अशी व्यक्ती असते की ज्या व्यक्तीमुळे आपल्याला ते शहर आपलंसं वाटायला लागतं, त्या व्यक्तीमुळे आपल्याला असं वाटतं की चला इथे आपलं कोणीतरी आहे, तर ती व्यक्ती कोण होती?
सी, ॲक्च्युली काय आहे, मी या शहराचाच आहे, तर माझा जन्मच इथला आहे, त्यामुळे माझ्यासाठी हेच माझं घर आहे. आणि मला असं वाटतं की लहानपणापासून एक होतं की मी ज्या प्रोफेशनमध्ये आहे, तसं आमच्या फॅमिलीमध्ये फार कोणी या प्रोफेशनमध्ये नाही. माझे एक काका होते जे नाटकांमधनं कामं करायची, माझ्या आत्या फिल्म्समध्ये काही कामं करायची. पण जेव्हा मी असं ठरवलं होतं की मला नाटकात काम करायला आवडेल किंवा मला सिरियल सिनेमात काम करायला, तेव्हा ऑब्व्हियसली गोष्टी खूप वेगळ्या होत्या. सो तेव्हा I remember my eldest brother, आमची जॉईंट फॅमिली होती आणि माझा सगळ्यात मोठा चुलत भाऊ, somewhere he was very supportive. कारण बाकी घरामध्ये सगळ्यांना असं वाटतं ना की काय टाइमपास करतोय, कॉलेजच्या नाटकांमधनं वगैरे काय कामं करतोय, उगाच वेळ वाया घालवतोय. कारण तेव्हा you look at this profession very differently. पण because मला आवड होती, माय बाबा माझे नेहमीच he was quite supportive. त्यांचं असं म्हणणं होतं, तुला जे आवडेल ते तू कर, काही प्रॉब्लेम नाही. पण आईचं असं म्हणणं होतं की नाही, तू वेळ वाया घालवतोयस आणि तू काहीतरी नोकरी बिकरी करायला लाग, आणि मग हे आवड म्हणून ठीक आहे, हॉबी म्हणून, छंद म्हणून ठीक आहे. कारण तेव्हा खूप ऍक्टर्स असे पण होते जे बँकांमध्ये कामं करायचे आणि मग ती नाटकांमध्ये पण असायचे. <laughs> सो आई मला सांगायची, तू बँकमध्ये लाग कुठल्या. <laughs> बट मी तोही प्रयत्न केला, बट ऑब्व्हियसली I failed. पण there are lot of people who supported me at that point in time. माझ्या शहरातले माझे काही मित्र, लहानपणीचे, कॉलेजमधले, आणि अर्थात मी जे काम करत होतो ते काम बघूनच मला पुढे पुढे काम मिळत गेलं. सो माझ्या एकांकिकांमधनं मला पहिलं नाटक मिळालं, मग त्या पहिल्या नाटकातून दुसरं नाटक मिळालं. सो असं एकातनं एक गोष्टी घडत गेल्या आणि मग then there was no looking back.
मी मगाशी बोलता बोलता तुम्हाला ऐकलं की तुम्ही म्हणालात की तुम्हाला गाव नाहीये, पण आता या निमित्ताने, या सगळ्या स्पर्धकांच्या निमित्ताने तुम्हाला गावच्या अनेक गोष्टी ऐकायला मिळत असतील. ते ऐकताना असं कुठे जाणवलं का की ह्या गोष्टी आपल्याकडून मिस झाल्या?
नाही, आता खरं सांगायचं तर म्हणजे ना, मला असं वाटतं की आता जेव्हा मी यांच्याबरोबर गप्पा मारतो, वावरतो, तेव्हा कुठेतरी तो कॉन्फिडन्स आहे की आता माझ्याकडे हक्काची 12 गावं आहेत.
क्या बात.
कारण मी आज त्यांच्याबरोबर त्यांच्या गावी गेलो तर I know that I will have a place to stay.
पण sorry, what was your question?
असं त्यांच्याकडून ऐकताना काही असं वाटतं का की आपण ह्या गोष्टी मिस केल्यात गावच्या?
मी गावातल्या, हा, म्हणजे खूप गोष्टी तशा मिस केल्या पण आणि माझ्या शूटच्या निमित्ताने मी त्या पूर्णही केल्या कारण कधी कधी असं काही कॅरेक्टर असतं गावातलं, तेव्हा तुम्ही गावात जाता, शूट करता आणि मग तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी करायला मिळतात. कारण शूटिंगच्या वेळी तुम्ही बऱ्याचदा असं असतं की तुम्ही अशा जागी जाता जिथे अदरवाईज कोणी टुरिस्ट जाणार नाही. सो आणि माझा एक मित्र होता लहानपणी, ज्याच्यामुळे मी त्याच्या गावी आधी गेलो आणि मला एक गाव अनुभवता आलं. पण जी गावातली हार्डकोर मुलं आहेत, ते ज्या पद्धतीने गावचं लाईफ जगतात, तसं मला नाही वाटत मला अजून जगता आलंय. कारण there are lot of things जे ते बिंदास करतात. जसं वन ऑफ the things आहेत नदीत किंवा विहिरीत उडी मारणं, मला नाही जमणार ते <laughs> मला, कारण जाम भीती वाटते त्या गोष्टीची, एस्पेशली विहिरीत उडी मारणं खूप भीती वाटते मला त्या गोष्टीची. किंवा खेकडे पकडणं, साप वगैरे पकडणं. So I have seen them do that easily, पण मला नाही जमलं ते कधी. सो या काही गोष्टी आहेत ज्या हार्डकोर ते लोक, because they grown up तिथे, त्यांच्यासाठी त्या सोप्या होत्या. I have grown up in the city, so माझ्यासाठी सिटीतल्या काही गोष्टी ओके.
क्या बात आहे. एक शेवटचा प्रश्न, आत्ता आपण इथे बसून गप्पा मारतोय, मी तुमचा इंटरव्ह्यू घेते, तुम्ही उत्तरं देताय, पण तुम्ही सुद्धा मुलाखत घेताय मी पाहिलेलं आहे. सो काय जास्त सोपं वाटतं, मुलाखत देणं की घेणं?
मला वाटतं देणं एनी टाइम सोपं आहे, कारण at the same time पण जेव्हा आता मी या मुलांबरोबर इंटरॅक्ट करतो तेव्हा I think it is more an interaction with them आणि मला त्यांचे रोजचे अनुभव जाणून घ्यायलाच इतकी मजा येते, कारण every day is a new day for them. मी जेव्हा त्यांना टास्क देतो दुसऱ्या दिवसाचा, तेव्हा पण त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक असते की हे काय आहे नवीनच, आता हे कसं करायचं, दादाने तर सांगितलंय. पण मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मी त्यांना विचारतो की कसा होता दिवस, तेव्हा त्यांचा उत्साह वेगळाच असतो. काय तुम्हाला सांगतो, तिथे गेलो आणि त्यांच्याशी असं असं बोललो, मग तो माणूस आला, तो मला हे बोलला, सो असं it's a impromptu kind of thing for them. पण ते ज्या पद्धतीने हँडल करतायत गोष्टी, ते बघून मला खूप मजा वाटते, खूप कौतुक वाटतं त्या सगळ्यांचं. आणि मला वाटतं मी स्वतः त्यांच्याकडनं चार गोष्टी रोज शिकत असतो.
क्या बात आहे. फार छान वाटलं मला गप्पा मारून, वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारला. Thank you so much. आणि या शोसाठी आणि इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.